आयुष्यात ठेच लागणं पण गरजेचं असतं. सांभाळणारे हात तेव्हाच तर दिसतात. माणूस भ्रमात जगत असतो, हा माझा तो माझा, पण वेळ फक्त तुमची असते. ती जर चांगली असेल तर सगळे तुमचे, पण वेळ जर खराब असेल तर जवळचे पण लांब होतात. कोणी साथ दिली नाही म्हणून थांबायचं नसतं, आपण स्वतःच्या हिमतीवर चालायचं असतं. कितीही देवधर्म केले तरी कर्म चुकत नाहीत, म्हणून आनंदी राहायला शिका. जवळचे दूर जात राहतील आणि परके आयुष्यात येतील. ज्या व्यक्तीला आपली आठवण काढायला कोणतंही कारण लागत नाही तीच माणसं आपली जवळची असतात. ज्यांच्यासाठी आपलं असणं किंवा नसणं महत्त्वाचं नसतं त्यांच्यासाठी का दुःखी राहायचं? आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्की चांगला असणार ही आशा सुटत नाही, म्हणूनच आपण जगतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा अशी तुम्हाला मी मनापासून कळकळीची विनंती करते. धन्यवाद.